अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओळख तो आवाज, ओळख ती खून, आपल्या भक्तासाठी तो फिरतो आहे अजून. त्याला उगम नव्हता, त्याला अंतही नाही. तो त्रिलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे नामस्मरण कर देहभान विसरून, तो हळुवार येईल अन कानात जाईल सांगून, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा त्रिवार संत असणाऱ्या जगद्गुरू दत्तगुरूंच्या अवताराला, श्री स्वामी समर्थाला मनापासून नमन करा. आणि आज दत्तगुरूंनी त्यांच्याच अवताराने म्हणजे स्वामींचे प्रतिमा आज आपल्यासमोर ऑप्शन म्हणून ठेवली आहे. तर आपल्याला त्या दोन प्रतिमांपैकी एक प्रतिमा निवडायची आहे आणि बघायचं आहे की दत्तगुरूंचा आज आपल्यासाठी काय संदेश आहे. स्वामी हे दत्तगुरूंचा अवतार होते आणि दत्तगुरू आणि स्वामी हे दोघे काही वेगळे नाही. त्यांचा संदेश आपल्या सुखामध्ये भर पडणार, त्यांचा संदेश आपल्या दुःखांना कमी करणार. ही काळ्या दगडावरची रेष समजून हा संदेश मन लावून ऐका आणि तुमच्या आयुष्यातल्या दुःखांवर विजय मिळवा. तर बघूयात दत्तगुरूंनी आपल्यासमोर ठेवलेले स्वामींच्या प्रतिमेचे पर्याय. जो पहिल्या नंबरचा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा दत्तगुरूंचा संदेश काय आहे. तर गुरु म्हणतात, चिंतेप्रमाणे शरीराचे शोषण दुसरे कोणीही करू शकत नाही. चिंता नको, चिंतन करा. चिंता करण्यात वेळ वाया घालू नका. तोच वेळ स्वामींच्या नामस्मरणा करण्यात सत्कारणी लावा. बाळांनो, काळजी न करता देखील प्रयत्न होणार नाही असे नाही. उलट प्रयत्न दुप्पट करावेत, पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने समाधान मानायला पहिल्यांदा आपण शिकावे. असले तर असू दे, नसले तर नसू दे, अशा मनाच्या अवस्थेत जो राहील त्यालाच काळजी सुटेल. आपण किती परस्वाधीन आहोत हे आजारी पडलो म्हणजे समजते. त्यामुळे आज जी तुमच्या अंगामध्ये शक्ती आहे त्याचा अहंकार करू नका, कारण आजारी पडल्यावरती आपल्याला दुसऱ्यांची जशी गरज पडते तसंच आपण दुःखात पडल्यावरही आपल्या माणसाची आपल्याला गरज असते. आपलं मन काही कारणाने जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावे.
एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अवस्थेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विसरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकवायास मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही विश्वास न ठेवता स्वामींवर अटूट विश्वास ठेवून त्यांचं नामस्मरण चालू करावं. म्हणजे तुम्ही ज्या दुःखामध्ये अडकला आहेत त्यामध्ये तुम्ही तरुल जाल. बाळा, मला माहीत आहे कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते. बाळांनो, या जगात काही घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ते आहे सत्य. करण्यासारखी कोणती गोष्ट असेलच तर ती आहे दया. सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर तो आहे अहंकार. या सगळ्या गोष्टी तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकतील आणि तुमच्या सुखामध्ये सुद्धा. कारण तुमच्या दुःखाचं कारणच तुमचा स्वार्थ आहे. आणि तुम्ही या ज्ञान, दान, सत्य, दया, अहंकार या गोष्टींचा योग्य वापर आपल्या जीवनामध्ये तुम्हाला करता आला तर निश्चितच तुमच्या दुःखाचा अंत हा नक्की होणार. स्वामींचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे. स्वामी कायम तुमच्या प्रत्येक क्षणाला तुमच्या सोबत आहेत. तुम्हाला योग्य मार्ग दाखवण्यासाठी, तुम्हाला चुकीच्या मार्गावरतून काढून तुमच्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी स्वामी आज या जगामध्ये नसूनही तुमच्या क्षणाक्षणाला सोबत आहेत. अशी जाणीव तुम्हाला ठेवावी लागेल, असा विश्वास तुम्हाला ठेवावा लागेल. तेव्हाच तुमची भक्ती ही काठाला जाईल आणि तुमच्या भक्तीचं योग्य असं फळ तुम्हाला मिळेल. शेवटपर्यंत आपला विश्वास डगमगू देऊ नका आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सगळ्या दुःखांवर तुम्ही मात कराल आणि असे जिंकाल की जग बघत राहील. तुम्हाला हा संदेश पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा माझं नाव दत्तगुरू लिहिला तरी चालेल. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण या संदेशाद्वारे मी तुमचा मार्ग प्रशस्त करत राहील. तर बघूयात आता हा स्वामींची दुसरी प्रतिमा कोणी कोणी पर्याय म्हणून निवडली आहे, त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. बाळांनो, अहंकार आणि लोभ हे माणसाच्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे. जो अनन्य भावाने स्वामींना शरण जातो त्यांना स्वामी आपल्या मार्गदर्शन आणि अनुभूतींनी अहंकार आणि लोभापासून दूर राहण्यास मदत करतात. हे त्रिवार सत्य आहे. स्वामींची अनुभूती येणे, आशीर्वाद लाभणे या गोष्टी म्हणजेच अमृत मिळणे होय. सदा स्वामींचे नामस्मरण करा आणि कायमचे सुखी व्हा. बाळांनो, जशी पक्ष्यांची पिल्ले त्यांच्या पंखाखाली वाढतात त्याप्रमाणे घरातल्या माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचं वाईट वाटत नाही. तसंच माझ्या कडक शब्दांचं कधी तुम्हाला वाईट वाटू देत जाऊ नका. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं तर त्याच्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला ती चांगली नाही वाटली तर दुसऱ्यांना ती चांगली कशी वाटेल याचा विचार करा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अर्जुनात आणि कर्णामध्ये काहीही वैर नव्हते तरीही ते एकमेकाचे शत्रू बनले. कधीकधी तुमचा दोष नसतानाही तुमच्या प्रतिष्ठेमुळे आणि प्रतिभेमुळे लोक तुमचे शत्रू बनत असतात. बाळांनो, असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त मोठं भाग्य लागतं. त्यासाठी ज्ञान असावं लागतं. त्यासाठी आपल्या अंगामध्ये समजूतदारपणा असायला हवा, सहनशीलता असायला हवी. त्याशिवाय अशी माणसं ओळखणं शक्य होत नाही. बाळांनो, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग नक्कीच सापडतो आणि असे मार्गदर्शक आपल्याला आपल्या घरात मिळू शकतात मोठ्या माणसांच्या स्वरूपात. बाळांनो, गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. ते बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये पैशाची चणचण चालली आहे, आर्थिक परिस्थितीतून तू जात आहेस, बिकट परिस्थिती आहे. बर, सतत पैशाची हमी होत असेल किंवा पैशाचा प्रवाह थांबला असेल तर बाळा, आज तुला एक उपाय सांगतो, तो तू कर. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करावी. पूजेमध्ये 5 लवंगा आणि 5 गोमती चक्र ठेवाव्यात. दुसऱ्या दिवशी या वस्तू लाल कपड्यात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. यामुळे माता लक्ष्मीची कृपा होईल आणि घरातील आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल.
या गोष्टीवर विश्वास ठेव आणि तुझ्या आर्थिक परिस्थितीमध्ये भर मी केली आहे. फक्त तुला त्यावर थोडेसे कष्ट करून, थोडीशी मेहनत करून भक्ती करायची आहे. मग ती स्वामी रूपात कर किंवा लक्ष्मी रूपात, तुझ्या घरी लक्ष्मी नांदणार हे नक्की. तुझा तुझ्या स्वामी आईवर विश्वास असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिही किंवा गुरुदेव दत्त नक्की लिही. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलद्वारे मी तुमचे मार्ग प्रशस्त करत राहील. माझ्यावर अटूट विश्वास ठेवा, तुमच्या जीवनाचं कल्याण मी नक्की करणार. तर मग चला भेटूया उद्याच्या संदेशमध्ये. आज तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच मला विश्वास आहे तुमच्या आयुष्यातल्या सुखामध्ये भर पडला असेल आणि दुःखामध्ये घट नक्की झाली असेल. असं झालं असेल तर दत्तगुरूंचा जय जयकार करा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.